आईला शेवगावकरांनी जिरिली जाऊ सगळ्याची. आता आरक्षण घेत तर तुम्ही मग हटायचं नाही हा? हा. जरी तुम्ही आता सगळेजण मुंबईला या आणि ज्यांना यायचं नाही त्यांनी मागची बाजू सांभाळा. आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं. आता हटायचं नाही, सगळ्यांनी एक जीवाने काम करायचं. माझी तब्येत बरोबर नाही, मी पावसात भिजलोय, त्याच्यामुळे आणखीन आम्हाला दोन दीडशे किलोमीटर जायचंय. एवढंच सांगतो. अशी संधी पुन्हा नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, सगळ्यांच्या लेकराबाळाचं कल्याण होणार आहे, त्याच्यामुळे कोणीही मागं राहायचं नाही. त्याला बघू तर मी तू टेन्शन नाही घेऊ त्याचं. हा. चला, तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय. प्रचंड संख्येने जमला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.